आता पण काय गोट्या खेळत होता का अरे हे फोटो काय बावड लोक आहेत का, का? का? नाही जामखेड नगर परिषदेच्या भोंगळ कारभरावर आज आमसभेत आमदार रोहित पवार यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना झापलं नगर परिषद संदर्भात जामखेड शहरातील नागरिकांनी सर्वात जास्त तक्रारी आमसभेत आमदार रोहित पवार यांच्या समोर मांडल्या नगर परिषद यांच्यावर नागरिकांनी कामात केलेली अफरातफर शहरातील कचरा उचलण्यासाठी देण्यात आलेले कंत्राट कचरा उचलण्यात होणारे टाळाटाळ शहरातील चिखलमय रस्ते गटारी सांडपाण्याची विल्हेवाट मोकाट जनावरे मोकाट कोत्रे तुंबलेल्या गटारी अनियमित सुटलेलं पाणी मच्छरांचा होणारा उपद्रव आदी विषयांवर आमदार रोहित पवार यांनी नागरिकांच्या प्रश्नांवर अधिकाऱ्यांना धारेवर धरलं हा पैसा जनतेचा असून अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवणं हे त्यांचं कर्तव्य असल्याची जाणीवही त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना करून दिली प्रतिनिधी नासिर पठाण जामखेड जी खाजगी गाडी ती नगर परिषदेत शेजार लावलेली असती आपली सरकारी गाडी बंद ठेवली लोकांना जर ती महिला उसायचं असेल तर दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये खाजगी व्यक्तीला द्यावा लागतात आणि ती गाडी घेऊन जाते आपल्याकडं म्हणजे आपण आप, लावलेली नाही लाव ती गाडी लावली नाही खासगी काम करत नाही म्हणून खाजगीच फोपवत नाही आपल्याकडे माणूसच नाही दादा गाडी आलेली आहे आपल्याला एसबीएम मधून मिशन डायरेक्टर कडून डायरेक्ट मंजूर झाली होती त्यामुळे ती आली आपण आप तो आपल्याकडे तुमचं असं आहे की पंधरा हजार रुपये तो वसूल करणार त्यातले आपल्याला काही ते पैसे मिळणार असं आहे दादा तसं तसं काही गाडी आउटसोर्स करण्यासाठी करतो प्रक्रिया कॉन्ट्रॅक्ट वर त्या ड्रायव्हर लागतं ना येस इथं पोकलन चालू आणि माणसं त्यांनी गटराची गाडी नाही चालवता येणार का नाही नाही त्याला मशीन आहे ते, ते, ते तुम्ही चालू करा पुढच्या पंधरा दिवसात चालू झाली आउटसोर्स करतो एक तुम्ही समजून घ्या आणि पिण्याच्या पाण्याची योजना ही आता आपल्या शहरामध्ये सुरू आहे गटरच्या बाबतीत सरळ सरळ नगर परिषद जामखेडली काही कॉन्ट्रॅक्टरला हाताशी धरून कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केले आणि ते कॉन्ट्रॅक्ट अशा व्यक्तीला दिले की त्याच आणि गटर योजनेच वर्षानुवर्ष काही घेर देणं नाही इतक्या चुकीच्या व्यक्तीला काम दिलेलं आहे त्याला काही कळत नाही गटर काय असत त्याच्यामध्ये तुम्हाला मी विनंती करतो हा ऐंशी कोटी निधी आज तुम्हाला दिलाय हे असलं फटीचर काम जर कॉन्ट्रॅक्टर करत असेल तुमच्या भागात करत असेल आज हे काम झालं तर चाळीस वर्ष तुम्हाला नवीन तिथं काम करता येणार नाही व कृपा करून असलं फालतू काम जर तिथं शहरामध्ये सुरू असेल तर ते तिथल्या तिथं तुम्ही सर्वांनी थांबवा आणि तिथं जर कुठला कॉन्ट्रॅक्टर आला नाही तर अधिकारी आला त्याचं काय करायचं ते आपण बघू बोगसच आहे तो मॅनेज करून आलाय त्याने कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलेला आहे त्याला कुठलाही अनुभव नाही आणि या आम्ही एनक्वायरी लावलेली आहे का तुमचं नियंत्रण ह्या कामावर कोण ह्याच्यावर बघायला सुपरवायझर तुमचा कोण होता आपलं कन्सल्ट आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कंटिन्युअस कन्सल्टंटचे दोन माणसं आपण काम जे तुम्ही जे फोटो घेतला त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता तुम्हाला असं कोणतीही परिस्थितीत भेटणार नाही आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत त्यात बघा साहेब हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही तुमच्या ड्रेनेज लाईनचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे कामावर हा आहे दिलं असता का तुम्ही कन्सल्टंटचे दोन माणसं असता का आपण तसं खराब काम करून देत नाही काम करून बदल्या करून जाता पुढच्या येणारे पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष इथं परत ट्रेन लाईन होणार नाही तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी हा सुपरवायझर आहे दाखवा कुठे मग आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू सकाळी या आपण दोघं जाऊन पाहू तुमचं जे अडचण आहे आता पण काय गोट्या खेळत होता का अरे हे फोटो काय बावट लोक आहेत का नाही नाही सर हे काय वेळी लोक आहेत का देशात का हात काय काम करतोय तू इथं मिजाज खोर तू बनू नको तुला सांगतोय ह्या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेले हे खराब क्वालिटी झाले हा तुमच्या बापाचा पैसा ना हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील इथं यांना राहायचे त्यामुळे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमचे पराक्रम आम्हाला माहिती तुझ्या हाती करायचे पण माहिती आहेत त्यामुळे अशा खराब कॉल काम कुठलाही कन्सल्टंट कं, तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वलिटीचं काम झालं बरं हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे जास्त अंकर हाती तू दाखवू नको उद्या मी माणसं पिसावी ना तुला नाही इकडं हे असे काम चुकार असतील ना शेंत थापा यांच्याशी